शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. वीस तारखेपर्यंत राज्यात अनेक भागांमध्ये दररोज जोरदार स्वरूपाचा अवकाळी पाऊस होणार आहे. तर आज आपण जाणून घेऊया पुढील वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, वीस मेपर्यंत राज्यात सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील देखील काही भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगरच्या परिसरामध्ये वीस तारखेपर्यंत दररोज बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालेला बघायला मिळेल. कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार आणि कोकणातील इतर भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दररोज भाग बदलत अनेक ठिकाणी व अनेक अनेक भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्राचा अंदाज आपण पाहिलाच आहे, पण आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश येथील या भागांना आपल्याला काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागांमध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस वीस तारखेपर्यंत झालेला पाहायला मिळेल. या भागांमध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि खानदेशातील इतरही भागांमध्ये वीस मेपर्यंत अवकाळी पावसाचे वातावरण कायम राहणार आहे. बहुतांश भागांमध्ये हा मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिलं असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये आपल्याला आज, उद्या आणि परवा आणि एकंदरीत जर वीस मेपर्यंत हे अवकाळी पावसाचे वातावरण पाहायला मिळणार आहे. आणि आज रात्री देखील मराठवाड्याच्या बहुतांश भागांमध्ये आपल्याला मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. वातावरणात बदल झालेला आहे. तसेच विशेष म्हणजे पुढील अठ्ठेचाळीस तासात हे महाराष्ट्रातील या भागांसाठी मोठ्या पावसाचे असणार आहे. या दरम्यान पावसाचा जोर काहीसा जास्त राहू शकतो. काही भागांमध्ये वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळू शकतो. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या परिसरामध्ये आपण आज आणि उद्या आणि काही भागांमध्ये परवा असे पुढील दोन ते तीन दिवस ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. एकंदरीत जर पाहिले तर तीस मेपर्यंत राज्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाचे वातावरण हे कायम राहणार आहे. दररोज कोणत्या ना कोणत्या भागांमध्ये हा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.